नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी शिवराजे जामोदे सर कविराज, विश्वविख्यात लोणारच्या तळी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. लोणारच्या तळ्याचं हे विहंगम दृश्य दिसत आहे. या ठिकाणी या सरोवरावर केलेली एक कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे लोणारचे सरोवर. उल्कापातामुळे झाली निर्मिती लोणार सरोवराची. उल्कापातामुळे झाली निर्मिती लोणार सरोवराची. विश्वविख्यात आहे कीर्ती या तळ्याची. विश्वविख्यात आहे कीर्ती या तळ्याची. विष्णू देवाने मारले लवणासूर राक्षसाला. विष्णू देवाने मारले लवणासूर राक्षसाला. त्यामुळेच लोणार आहे नाव पडले तळ्याला. त्यामुळेच लोणार आहे नाव पडले तळ्याला. नाव पडले तळ्याला. मंदिरे येथली प्राचीन आकर्षक शिल्पकला. मंदिरे येथली प्राचीन आकर्षक शिल्पकला. आकर्षक शिल्पकला. अभयारण्याने येथल्या वेड लावले जगाला. अभयारण्य येथल्या वेड लावले जगाला. अंडाकृती तळ्यात खारे आणि गोड पाणी. अंडाकृती तळ्यात खारे आणि गोड पाणी. दुर्मिळ येथील पाखरे. दुर्मिळ येथील पाखरे गाती सुमधुर गाणी. गाती सुमधुर गाणी. निर्मिती या सरोवराची. निर्मिती या सरोवराची बेसाल्ट खडकातुनी. निर्मिती या सरोवराची बेसाल्ट खडकापासूनी. अंगठीत जसा हिरा. अंगठीत जसा हिरा दिसते तसे शोभुनी. दिसते तसे शोभुनी. अंगठीत जसा हिरा दिसते तसे शोभुनी. आणि शेवटच्या ओळी आहेत. कमळजा देवी महादेव. कमळजा देवी महादेव मोहक सूर्य मंदिर. कमळजा देवी महादेव मोहक सूर्य मंदिर. गाय मुखातून वाहते नित्य अमृताची धार. गाय मुखातून वाहते नित्य अमृताची धार. नित्य अमृताची धार.
Nice sir, nice.